आजची रेसिपी बघा, मी आज हे मुरमुऱ्याची रेसिपी करणार आहे आणि ती एवढी कमी वेळामध्ये होते, खूपच टेस्टी होते. आज आपण याची मिठाई करणार आहोत. बघा, मी हे 10 ते 12 काजूचे तुकडे घेतलेले आहेत आणि हे 2 वाटी मुरमुरे घेतलेले आहेत. ह्याला मुरमुरे, कुरमुरे काहीही बोललं जातं. तर आज आपण ह्याची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी खूप मस्त आहे, खूप छान आहे, घरामध्ये लहानपासून ते मोठ्यांना आवडणारी आहे. तर आज आपण ही रेसिपी बघणार आहोत. रेसिपी कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, रेसिपी पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं रेसिपी करून बघा. तर आपण चला रेसिपी कंटिन्यू करूया. तर इथे बघा, मी कुरमुरे घेतलेले आहेत 2 वाट्या. त्यामध्ये आपण हे काजूचे काप आहेत, हे बघा 5-6 काजू घेतले, त्याचे असे 2-2 काप करून घेतलेले आहेत, ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. कढई बघा गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये आपण हे मुरमुरे फक्त असे हलक्या ह्याच्यावर भाजून घ्यायचे आहे. त्याला चांगलं असं आपण क्रिस्पी करून घेऊया. कलर अजिबात चेंज नाही करायचा आहे, फक्त त्याला हलक्या ह्याच्यावर भाजून घ्यायचं आहे. आज आपण ह्याची स्वीट डिश करणार आहोत, खूपच मस्त होते. कुरमुऱ्याचा कित्येक वेळा आपण डोसा करून खातो, कुरमुऱ्याचे पोहे, कांदा पोहे पण खूप छान लागतात. कुरमुऱ्याचे अप्पे पण मस्त लागतात. आणि याच प्रकारे मी आज तुमच्यासाठी कुरमुऱ्याची स्वीट डिश आणलेली आहे, जे कधीही आपल्याकडे काही वेळ नसेल काही गोड पदार्थ बनवायला, तर तुमच्याकडे कुरमुरे असतील तर तुम्ही ही रेसिपी पटकन करू शकता. कुरमुरे बघा मस्त असे भाजलेले आहेत, छान असे क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा, गॅस बंद करते आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेते. प्लेटमध्ये काढलेले आहेत, हे आपण आता थंड करून घेऊया. इथे मी मिक्सरचं भांडं घेते. यामध्ये बघा आपली ही अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे. याच वाटीने मी कुरमुरे घेतलेले आहेत 2 वाटी. तर आता त्याच वाटीने मी हे अर्धी वाटी साखर घेतले.
आणि त्याच्यामध्ये फ्लेवरसाठी 3 वेलची ॲड करते. आणि हे जे आपल्याला फाईन पावडर करून घ्यायचे आहे, पावडर बघा करून घेतलेली आहे. हे बघा, आता ही आपण ह्याच्यामध्ये चाळून घेऊया. साखर बघा पूर्ण अशी चाळून घेतलेली आहे. तर वेलची आपण ह्याच्यामध्ये टाकलेली तर त्याचा असं हे किस निघतो, मग हे साईडला करून ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये आपण यामध्ये बघा आपण हे मी अर्ध वाटी दूध घेतलेलं आहे. पहिला सुरुवातीला पाव वाटीच ॲड करायचं. आणि साखर आणि दूध त्याची छान अशी पेस्ट करून घ्यायची. दुधामध्ये पूर्ण साखर अशी वितळून घ्यायची. बघा पूर्ण अशी वितळून घ्यायची साखर, त्याचे कुठे साखर अशी राहिली नाही पाहिजे पावडर. हे बघा, आता हे आपण थोडं 5 मिनटं बाजूला ठेवूया. आणि ज्या मिक्सरमध्ये आपण पिठी साखर बारीक केलेली आहे साखर, त्याच्यामध्ये आपण हे कुरमुरे वाटून घेऊया. ह्याची पण आपल्याला पूर्णपणे पावडर करून घ्यायची आहे. कुरमुराची पावडर बघा किती एकदम फाईन पावडर केलेली आहे बघा, एकदम पूर्ण त्याची पावडर केलेली आहे बघा. आणि असंच करून घ्यायचं आहे. आता ही पावडर आपण ह्याच्यामध्ये थोडी थोडी करून ॲड करूया. आता हे पण आहे बाकीचं, ते पण ह्याच्यामध्ये ॲड करूया. आणि हे सगळं शक्यतो या ह्याच्यामध्येच ते आपल्याला त्याचं असं डो टाईप घट्ट गोळा असं ते करून घ्यायचं आहे. लागलं तरच दूध टाकायचं आहे, नाहीतर दूध टाकायचं नाही, नाहीतर हे आपलं पूर्ण मिश्रण पातळ होईल. त्याच्या आपल्याला वड्या थापायच्या आहे, छान असं त्याचं टेक्स्चर तयार करायचं आहे. हे बघा किती मस्त डो झालेला आहे. पाव वाटी दुधामध्येच आपण केलेलं आहे हे.
बघा ह्याच्या वड्या खूप छान पडतात. बघा अशा पद्धतीने आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. इथे बघा मी मोल्ड घेतलेला आहे. तुम्ही डिशमध्ये किंवा कशामध्ये पण तुम्ही हे सेट करू शकता. तर आता हे मी अर्ध्या ह्याला पूर्ण ग्रीस करून घेते बघा तुपाने. मग आपली वडी खूप छान अशी ती बाहेर येईल, ती अशी सेट होईल. भांडं बघा ग्रीस करून घेतलेलं आहे. आता हे मी हाताला बघा थोडंसं तूप लावते आणि हे तुपामध्ये थोडंसं असं चांगलं असं मळून घेते. बघा आपलं बर्फीचं हे किती छान असं डो तयार झालेला आहे. ह्याची बर्फी खूप सुंदर होते, करून बघा तुम्ही, एकदम झटपट आहे आणि घरचे ओळखणारच नाही. ओळखा पाहू ही रेसिपी आहे. तर आता ही बघा ह्याच्यामध्ये आपण सेट करून घेऊया. थोडी जाडसरच ठेवायची, ती छान दिसते दिसायला पण. बर्फी बघा सेट करून घेतलेली आहे चमच्याच्या साहाय्याने. आता तिला 2 मिनटं झाले की आपण तिला काढून घेऊया, म्हणजे त्याच्या आपण कट करायला स्क्वेअर मस्त निघतील. तर आपण हे काढून घेऊया. सुरी बघा पहिला अशी छान अशी फिरवून घेते, म्हणजे ती सेट झालेली वडी आहे ती एकदम अशी इझिली निघेल. हे ठेवूया असं, थोडंसं टॅप करूया. आपली वडी बघा किती छान सेट झालेली आहे. तर आता आपण त्याला कट करून घेऊया.
वडी बघा कट करून घेतलेली आहे. वडी किती मस्त झाली आहे बघा. वडीचं टेक्स्चर बघा, जी मिठाई असते बघा किती साधी सोपी मिठाई आहे, मस्त अशी. तर आता आपण त्याला वरून अशी काप लावून घेऊया, म्हणजे ते दिसायला अजून सुंदर दिसतं. रेसिपी तुम्ही करून बघा, खूपच मस्त आहे, पटकन होणारी आहे कुरमुऱ्याची मिठाई. तुम्ही कुरमुऱ्याची बर्फी, कुरमुऱ्याची मिठाई काही बोलू शकता. हे बघा किती मस्त झाली आहे ना. त्याचा थिकनेस बघा, पूर्ण असं बर्फीसारखाच आहे हे बघा. आणि खायला ती एकदम टेस्टी लागते. हे बघा रेसिपी किती पटकन तयार झालेली आहे बघा. काहीच वेळ नाही लागत, गॅसची पण गरज नाही आहे. फक्त 1 सेकंदासाठी गॅस लागतो आपल्याला, ते पण कुरमुरे थोडे नरम पडतात. आपण घरात असं फोडून नंतर ठेवल्यानंतर म्हणून ते थोडे नरम पडतात, त्यासाठी त्याला थोडे कुरकुरीत करण्यासाठी आपण गॅसचा उपयोग केलेला आहे. पण रेसिपी एवढी सुंदर झालेली आहे आणि एवढी चविष्ट झालेली आहे. आणि त्याचं टेक्स्चर पण बघा बर्फीसारखं एकदम मस्त झालेलं आहे. तर तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंट करा, सांगा कशी झाली आहे ते. बघा छान असं प्लेटमध्ये आपण त्याला सेट करूया. कोणी पाहुणे आले तर तुम्ही केलं तर किती कौतुक होईल. आणि पहिला तर कोणाला कळणारही नाही कसली आहे म्हणून बर्फी ही. बघा किती मस्त आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, रेसिपी पूर्ण बघा आणि ही रेसिपी नक्की करून बघा. मला माहीत आहे तुम्हाला आवडेल नक्की. एकदम झटपट होणारी आहे, काहीच वेळ नाही लागत. तर तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका, आवर्जून करा. Thank you.